नमस्कार. आपल्या सर्वांचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्ह या समितीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. खरं तर आपण सर्वजण मागच्या 3 दशकापासून एक लातूर पॅटर्न हा आपण शैक्षणिक क्षेत्रातला केवळ राज्यभर नाही तर देशभर गाजतोय आणि हे गाजत असताना लातूरमधील प्रत्येक संस्थाचालक, प्रत्येक प्राध्यापक, प्रत्येक शिक्षक हे खूप चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून काम करत आहेत आणि काम करत असताना आपली गुणवत्ता ते सदोदित त्यांनी टिकून ठेवलेली आहे. हे टिकून ठेवत असताना मोठ्या प्रमाणात आपले यापूर्वी IIT नीटचे तर रिझल्ट चांगले होतेच होते, याच्यासोबत अधिक इतरही कोर्सेसचे रिझल्ट चांगल्या पद्धतीनं बाहेर पडत आहेत. या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये बऱ्याचशा गोष्टीचे बदलाव होत आहेत. विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थी पुढे जात असताना बऱ्याचशा गोष्टीच्या माध्यमातून लातूर पॅटर्नचा त्यांच्या जीवनामध्ये परिणाम होतो. हा सगळं होत असताना कोविडच्या पूर्वीचं शैक्षणिक वातावरण, कोविडच्या मध्ये जे शैक्षणिक वातावरण झालं, आता कोविडच्या नंतर आपण असं बघतोय की हे बघत असताना महत्त्वाचं त्यामध्ये बदल असा आलाय की पूर्वी आपण थेरी शिक्षण शिकत होतो, आता सॉफ्टवेअर बेस्ड AI learning किंवा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ChatGPT सारखे पण बरेचसे सॉफ्टवेअर्स याच्यामध्ये आता इन्व्हॉल्व्ह होत आहेत. आता हे होत असताना आपण असं म्हणतोय की आता ड्रायव्हरलेस कार येणार आहेत किंवा येत आहेत किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी होत आहेत की ज्या माध्यमातून ह्युमन इंटरफरन्स जरा कमी होतोय आणि सॉफ्टवेअर आणि इतर इंटरफरन्स, रोबोटिक्स इंटरफरन्स तो वाढत जातो. मग हे सगळं वाढत जात असताना आपल्या विद्यार्थ्यांना फक्त लिहायला वाचायला निश्चित यायलाच पाहिजे, पण याच्यासोबतच मुलं स्किलफुल व्हायला पाहिजेत. मुलांना नोकरीच्या संदर्भात म्हणजे नोकरी लागण्याच्या संदर्भामध्ये ते तयार झाले पाहिजेत किंबहुना ते उद्योजकही बनले पाहिजेत. मग हे होत असताना आपण असा विचार करतो की मग हे शिक्षण आपण ग्रॅज्युएशन लेवलला दिलं तर चालेल का? तर नाही, हे शिक्षण खऱ्या अर्थानं आता प्री स्कूलिंगपासून किंवा प्राथमिक शिक्षणापासून ह्या सगळ्या गोष्टीची आता सुरुवात होणं निश्चित अपेक्षित आहे. मग हे होत असताना मी सुरुवातीलाच उल्लेख केला तो म्हणजे 3 दशकापासूनचा आपला शिक्षण क्षेत्रातला लातूर पॅटर्न. आता लातूर पॅटर्न 2.0 ची सुरुवात करण्याची खरी गरज आता चालू होत आहे. मग लातूर पॅटर्न 2.0 सुरू करत असताना याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की अगदी पूर्व प्राथमिक किंवा प्राथमिक शिक्षणापासूनच कोडिंग AI याच्यापासूनच अनेक शिक्षण वेगवेगळ्या पद्धतीचं याच्यामध्ये अंतर्भूत करण्याची निश्चित गरज आहे. आपली मुलं हे आता नोकरीसाठी तयार होणं गरजेचं आहे आणि हे वर्ल्ड सिटीजन कसे बनतील याच्यासाठी पण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज जगभरामध्ये काय होतंय तर जगभरामध्ये युनिव्हर्सिटी आणि इंडस्ट्रीज ह्या शालेय शिक्षणाला अटॅच होत आहेत आणि इंडस्ट्रीज आणि युनिव्हर्सिटी ज्यावेळेस शालेय शिक्षणाला अटॅच होत आहेत त्यावेळेस त्यांनी स्किल्स डेव्हलप करतायत विद्यार्थ्यांमध्ये. मग हे करत असताना दिनांक 10, 11 आणि 12 जानेवारीला लातूरच्या Doctor Babasaheb Ambedkar Park Town Hall या ठिकाणी देशभरातनं जे शैक्षणिक साहित्य निर्माते आहेत आणि सेवा पुरवठादार आहेत, अशांचे 101 स्टॉल त्या ठिकाणी इन्स्टॉल होत आहेत. त्याच्यानंतर त्याच ठिकाणी रोज तीन सत्रामध्ये काही व्याख्यानं पण होणार आहेत. त्या व्याख्यानाबद्दल आणि मिनिट टू मिनिट प्रोग्रामबद्दल सहदेव सर या ठिकाणी माहिती देतील. हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे, आम्ही आपल्याला एक पत्रक दिलंय. त्याच्यामध्ये लातूर पॅटर्न झाला, आता पुढे काय आणि लातूर पॅटर्न 2.0 ची सुरुवात या दृष्टिकोनातनं हा एक पत्र आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. हे सगळं करत असताना मी थोडक्यात ही जी टीम आहे आयोजकांची, याची थोडक्यात मी इंट्रोडक्शन आपल्या सगळ्यांना करून देतो. मी ओमप्रकाश झुरुळे, मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्हचा अध्यक्ष म्हणून मी मागच्या काही महिन्यापासून काम बघतोय आणि आता हा विषय आता पूर्णत्वास घेऊन जात असताना यामध्ये माझ्यासोबत आहेत सहदेव सर. सहदेव सर आर्किटेक्ट तर आहेतच आहेत, पण सहदेव अकॅडमी म्हणून त्यांची इन्स्टिट्यूट आहे. स्कूलिंगमध्ये, शैक्षणिक क्षेत्रात ते कार्यरत आहेत. यासोबतच मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांना टार्गेट करत असताना, म्हणजे तर हा मराठवाडा स्तरीय एकमेव पहिलं कॉन्क्लेव्ह या ठिकाणी होतंय, शैक्षणिक महासंमेलन होतंय. असे महासंमेलन, असे एज्युकेशनल एक्सपोज हे कुठेतरी मुंबई, बेंगलोर, दिल्ली अशा ठिकाणीच होतात, पण हे आपल्याही ठिकाणी होणं अपेक्षित होतं. या दृष्टिकोनातून हे पहिलं अशा पद्धतीचं महासंमेलन या ठिकाणी होतंय. मग हे होत असताना आपण मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये, जसं की रवी नरहरे सर आहेत, धाराशिव जिल्ह्याला ते रिप्रेझेंट करतायत. कॅनव्हस इंटरनॅशनल स्मार्ट स्कूल म्हणून त्यांची शैक्षणिक संकुल त्या ठिकाणी आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये ते खूप, म्हणजे ते आणि त्यांचे संपूर्ण परिवार कार्यरत आहे. माझ्यासोबत आहेत अमोल चव्हाण, ते या कॉन्क्लेव्हचे कोषाध्यक्ष आहेत आणि या कॉन्क्लेव्हला मागच्या गेल्या 2 महिन्यापासून ही सगळी समिती कार्यरत आहे. सोबतच विवेक सौताडेकर सर लेखक आहेत, साहित्यिक आहेत आणि सोबतच इतिहासतज्ञ आहेत आणि सोबतच या कॉन्क्लेव्हचे ते संचालक आहेत. धवल माश्रू सर, तेही या आपल्या याचे संचालक आहेत कॉन्क्लेव्हचे आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांचंही काम आहे. मग हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं की हा ताळमेळ सगळ्याच दृष्टिकोनातून बसणं अपेक्षित आहे. याला मार्गदर्शक म्हणून आपण जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांनी मागच्या अनेक वर्षापासून मोठं कार्य राहिलेले आहे, असे डॉक्टर गोपाळराव पाटील सर आहेत. त्याच्या सोबतच डॉक्टर जनार्दन वाघमारे सर आहेत, कुंभार सर आहेत, मार्गदर्शक म्हणून लक्ष्मी लाहोटी साहेब आहेत, गव्हाणे सर आहेत, शाहू कॉलेजचे प्राचार्य, यासोबतच कुंभार सर आहेत, नागराव कुंभार सर आहेत, कलेक्टर मॅडम आहेत, आपले जिल्हा परिषदचे सीईओ सर आहेत. ही संकल्पना सगळ्यात पहिल्यांदा माजी आमदार धीरज देशमुख साहेबांच्या समोर मांडल्यानंतर अगदी काही क्षणातच यांनी याच्यासाठी खूप मोठं सहकार्य केलं. याच्यासोबत लागणाऱ्या ज्या काही व्यवस्था आणि यंत्रणा आहेत याच्यासाठी खूप मोठी मदतही या कॉन्क्लेव्हसाठी केलेली आहे. सर्वप्रथम मी जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज देशमुख साहेबांचं मी आभार या ठिकाणी कॉन्क्लेव्ह समितीच्या वतीनं आणि लातूरकरांच्या वतीनं मी आभार व्यक्त करू इच्छितो, कारण त्यांनी या माध्यमातून लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं त्यांनी टायटल स्पॉन्सरशिप दिली. यासोबतच त्यांचं एक चांगल्या पद्धतीचं सहकार्य धीरज देशमुख साहेबांचं या मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्हला झालेलं आहे. हे सोबत करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आम्ही जे आपल्याला सगळ्यांना पत्रक दिलेलं आहे या पत्रकामध्ये आम्ही काही ऑब्जेक्टिव्ह ठेवलेत याच्यामध्ये की हे संमेलन काय घ्यायचं, तर याच्यासाठी घेतोय आपण हे संमेलन की इथला शैक्षणिक दर्जा वाढला पाहिजे, सोबतच रिसर्च आणि इनोव्हेशनवरती काम होणं गरजेचं आहे, सोबतच एम्प्लॉयबिलिटी वाढली पाहिजे, म्हणजे नोकरीच्या संधी सुद्धा वाढल्या पाहिजेत आणि नोकरी देणारा सुद्धा आपला विद्यार्थी बनला पाहिजे. याच्यासोबतच काही रिजनल लेवल चॅलेंजेस आहेत, म्हणजे आपल्या मराठवाड्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना आपण काही अडीअडचणीला सामोरे जातो. मग ह्या काय अडीअडचणी आहेत, तर त्या अडीअडचणीचा उहापोह या ठिकाणी होईल आणि त्याच्यामधनं काय मार्ग काढता येईल याच्या संदर्भामध्ये पण आपण त्या ठिकाणी सोल्युशन्स पण देत आहोत. मग हे देत असताना हे जे 100 स्टॉल त्या ठिकाणी बुक झालेले आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा नवनीत पब्लिकेशन आहे, तर त्यांनी मग आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सांगितलं की ते मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्हच्या कुठल्या नंबरच्या स्टॉलमध्ये ते त्यांचा स्टॉल बुक केलेला आहे, त्यांनी तिथे येत आहेत. यासोबतच स्कूल सिनेमा नावाची एक इनोव्हेटिव्ह कंपनी इथे जी IB बोर्डला सिनेमे प्रोव्हाइड करते. IB बोर्डचे जे स्कूल आहेत तिथं विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांसाठीचे सिनेमे ते देतात. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा ना एखादा त्यांनी सिनेमा दाखवला की विद्यार्थ्यांमध्ये क्रिटिकल थिंकिंग कशी वाढेल, सॉफ्ट स्किल्स कशा डेव्हलप होतील, फायनान्शियल लिटरसीबद्दल काही सिनेमे त्यांचे तयार आहेत, गुड टच बॅड टचवरती काही सिनेमे तयार आहेत. या माध्यमातून विद्यार्थ्यांना मूवीच्या माध्यमातून ते एज्युकेट करतायत. काही रोबोटिक्सच्या कंपन्या त्या ठिकाणी येत आहेत, ॲस्ट्रॉनॉमीच्या कंपन्या, ॲस्ट्रॉनॉमी मॅन्युफॅक्चरच्या कंपन्या येत आहेत, काही युनिफॉर्म मॅन्युफॅक्चरर कंपन्या येतात. आजकाल युनिफॉर्मचं खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे सगळ्या शैक्षणिक संस्था युनिफॉर्मला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या फॅब्रिक्समध्ये, काही काही तर शैक्षणिक संकुलामध्ये 3-3 4-4 युनिफॉर्म आहेत, म्हणजे रेग्युलर युनिफॉर्म, स्पोर्ट्सचा युनिफॉर्म, आणखीन एखादा मिलिटरी युनिफॉर्म, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ते दिलं जाते. हे होत असताना अशा सगळ्या शैक्षणिक साहित्याचे निर्माते आणि सेवा पुरवठादार अशा सगळ्यांचे त्या ठिकाणी स्टॉल आहेत. एक AI युनिव्हर्सिटीचा स्टॉल येतो तिथं, की त्या AI युनिव्हर्सिटीच्या स्टॉलमध्ये तुम्ही बघाल तर बघायला गेलं तर तो सगळा रिकामाच दिसेल, पण तिथं AR VRचा गॉगल घातलं की तिथं मग सगळे गोष्टी समोर उभे राहिलेल्या दिसतील आपल्याला. म्हणजे तिथं त्यांनी काय काय कोर्सेस प्रोव्हाइड करणार आहेत, त्याच्यामधनं कुठल्या कुठल्या नोकऱ्या त्यांना लागणार आहेत, त्या पद्धतीचं त्या ठिकाणी असणार आहे. MIT VIT सारख्या काही डीम्ड युनिव्हर्सिटीज पण या ठिकाणी येत आहेत. एक रेल्वे इंजिनिअरिंग कॉलेजचं पण स्टॉल त्या ठिकाणी लागणार आहे. काही शिक्षण संपल्यानंतर एज्युकेशनच्या वेगवेगळ्या, म्हणजे सॉरी, नोकरीच्या वेगवेगळ्या संधी इतर क्षेत्रामध्ये कशा असणार आहेत याच्यासाठी सांगणाऱ्या कन्सल्टन्सी कंपन्याच्या त्यांची सुद्धा स्टॉल त्या ठिकाणी येणार आहे. हे सगळं होत असताना काही विषय आपण घेतोय, त्याचे डिटेल सविस्तर सहदेव सर आणि विवेक सौताडेकर सर सांगितलं आपल्याला, पण मी थोडक्यात माहिती देत असताना एवढंच सांगेन की पालकांची शाळा हे सुद्धा होणार आहे. म्हणजे आमच्याकडे आपल्याकडे काय चालू आहे की एकत्र कुटुंब पद्धती या नावाखाली आपण काय म्हणतोय की मी आणि माझी बायको एकत्र राहतोय म्हणजे ही एकत्र कुटुंब पद्धती होती. तर असं म्हणजे मोठ्या प्रमाणात म्हणजे आजकाल आपल्याकडे असं चालू आहे की नवरा बायको म्हणजे ज्यावेळेस लग्न जुळवणं चालू होतं त्यावेळेस एक शब्द वापरला जातोय मोठ्या प्रमाणात की तुमच्याकडे किती डस्टबिन आहे. डस्टबिन म्हणजे आई वडील, सासू सासरे अशा पद्धतीचा शब्दप्रयोग त्यामध्ये होतोय. आणि मग हे होत असताना आम्ही पूर्वी काय होतो की दोन गोष्टीवरती आम्ही फोकस करायचो. एक होती ती सुरक्षितता होती, सिक्युरिटी, म्हणजे आमच्या समाज व्यवस्थेमध्ये एक सिक्युरिटी होती. म्हणजे एखादा लहान मुलगा आठवी दहावीचा एखाद्या पानपट्टीच्या शेजारी एखाद्या बस स्टँडवरती थांबलेला असायचा तर वडिलाचा मित्र येऊन तिथं पाठीमध्ये एक धक्का देऊन म्हणायचा की तू इथं काय करतोयस, आणि तो मुलगा घरी जायच्या अगोदर पण वडिलाला माहिती असायचं की हा कुठेतरी पानपट्टीवर किंवा कुठे थांबलेला होता. आज आमचा आठवी दहावीचा मुलगा जर सुपारी खाऊन जर फिरत असेल रस्त्यानं, आपल्यापैकी कुणाचीही टाप नाही त्याला विचारायची की तू सुपारी का खालास किंवा अशा पद्धतीनं का वर्तन करतोयस. तर ही सुरक्षा व्यवस्था कुठेतरी आता ब्रेक होत चालली. न्यूक्लिअर परिवार म्हणजे फक्त नवरा बायको आणि त्यांच्या पुढे मुलं, डायव्होर्स व्हायचे प्रमाण वाढत चालले. पालकांचं सुद्धा काउन्सिलिंग होणं निश्चित आवश्यक आणि अपेक्षित आहे. मग हे होत असताना हे सुरक्षा कवच कुठं निघून गेलं, कुणाच्या नावाखाली निघून गेलं तर फ्रीडमच्या नावाखाली. आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे, आम्हाला फ्रीडम पाहिजे या नावाखाली ते कुठं निघून जाते. मग याला कुठंतरी आपल्याला हे एक ट्रायंगल आहे, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक. तर हे याच्या तीन बाजू आहेत. तर विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी इक्वली जर अँगलनं काम केलं तर शिक्षण व्यवस्था निश्चित चांगल्या पद्धतीनं काम करू शकणार आहे. मग याच्यामध्ये काही व्याख्याते जगप्रसिद्ध जे समजा अच्युत गोडबोले सर आहेत ते या ठिकाणी येत आहेत. काही कुलगुरूंचं न्यू एज्युकेशन पॉलिसी याच्यावरती या ठिकाणी व्याख्यान होणार आहे. यासोबतच याच ठिकाणी पालकांची शाळा सोबतच विद्यार्थ्यांसाठी शालेय जीवनातील आचारसंहिता काय असली पाहिजे या संदर्भातले काही व्याख्यानं यामध्ये होणार आहेत. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं हा एक कॉन्क्लेव्ह आपण या माध्यमातून इथं करतोय. हे करत असताना तिन्ही दिवसाचं एक डॉक्युमेंटेशन आपण त्या ठिकाणी करत आहोत. ते करत असताना त्याचा एक स्मरणिका निघणार आहे. याच्याबद्दलचं मिनिट टू मिनिट प्रोग्राम आणि स्मरणिकेबाबत आणि व्याख्यान काय होणार आहे याच्याबद्दलची माहिती देण्यासाठी विनंती मी पहिल्यांदा सहदेव सरांना करतो आणि त्यानंतर मी विवेक सौताडेकर सरांना विनंती करतो.
आहे. पत्रकार मित्रमंडळी आणि पत्रकार एक्सपर्ट्स, आपल्याला सुप्रभात आणि आपलं स्वागत आहे. सरांनी, जुळे सरांनी आता सांगितल्याप्रमाणे ही कमिटी खूप सौताडेकर सरांचं खूप छान मार्गदर्शन आहे आणि व्यवस्थित चालू आहे. आता केवळ हा एक एक्सपो नसून, कॉन्क्लेव्ह नसून, कॉन्क्लेव्ह संमेलन, तर हे शैक्षणिक संमेलन, एज्युकेशनल कॉन्क्लेव्ह. एज्युकेशनल कॉन्क्लेव्ह म्हणजे याच्यात आपल्याला सर्वसमावेशक एज्युकेशनला लागणारे जेवढे काही हितचिंतक आहे आणि त्याला सपोर्ट करणारी जी मंडळी आहे ते स्टॉलच्या निमित्ताने व्यक्त होणारच आहे. पण हे करत असताना बौद्धिक हे व्यवस्थित होणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी एकूण आपल्याला 3 दिवस आहेत. 3 दिवसाचे आपल्याला प्रत्येकी 4 सत्र आहेत. पहिलं सत्र हे उद्घाटनाचं सत्र आहे, विविध मान्यवर येतील, राजकीय असतील, शिक्षण क्षेत्रातले असतील आणि इतर म्हणजे आपल्या मराठवाड्यातले सगळी मंडळी तिथे असेल. तसंच त्याला कर्टन रेझर म्हणतो आपण. आणि कंक्लुडिंग सेशन जे आहे म्हणजे समाप्तीच्या वेळेस आभार प्रदर्शन आणि शेवटचा दिवस संमेलनाचा, हे 2 सत्र गेल्यानंतर खाली उरतात 10 सत्र. त्यापैकी 3 सत्रांमध्ये मुलाखती आहेत. लातूरमध्ये जे मान्यवर शिक्षण क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी मोठं योगदान दिले त्यांचे मुलाखती विवेक सौताडेकर सर आणि काही मंडळी व्यासपीठावर घेणारे प्रकट मुलाखत. उरले 7 सत्र, त्या 7 सत्रांच्या बौद्धिकाविषयी मी थोडक्यात आपल्याला माहिती देतो. तर पहिल्या दिवशी नेतृत्व आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI हा सध्याचा विषय आहे आणि नॅचरल इंटेलिजन्सला चॅलेंज करणारा आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्यावर बोलणार आहेत कमांडर श्री राजू कुबल. कमांडर श्री राजू कुबलना दुसरा पण विषय दिला आहे, तो आहे लष्करी क्षेत्रातील नोकरी आणि व्यवसायाची संधी. म्हणजे केवळ लष्करात काम करून नोकरीच भागेल असं नाही, पण त्याच्यातील व्यवसायाच्या संधी सुद्धा ते त्याच्यावरती बोलणार आहेत. त्याच्यानंतर धीरज देशमुख साहेबांची आपल्या इथे प्रकट मुलाखत आहे पहिल्या दिवशी. बदलते जग आणि पालकत्व हा महत्वाचा विषय आहे, ज्याला आपण पॅरेंटिंग म्हणतो. आणि हे शाळेशाळेतून एक प्रश्नचिन्ह याच्यासमोर नेहमी असतं की आम्ही कसा अभ्यास घ्यावा, आम्ही कसं करावं. तर याच्यासाठी एक सत्र आहे, एक उत्तम प्रबोधनकार आहे याच्यात प्रसाद मणेरीकर, त्यांचं हे सत्र आहे. पहिल्या दिवसाचं हे शेवटचं सत्र. आता हे सत्र घेत असताना याला आपण काय केलंय की केवळ एक मोठा नुसता एक क्राऊड जमा करायचा असं नाही, पण टार्गेटेड ऑडियन्स आपण याच्यासाठी ठेवलेला आहे त्या त्या वय अनुरूप. आता याच्यात समजा बदलते जग आणि पालकत्व, मग याच्यात शिक्षक, प्राचार्य आणि पालक हे येणं अपेक्षित आहे. मग यांना कसं साधलं गेलंय, तर आता एक 3 दिवसापूर्वी ज्ञानज्योत चा आरंभ झाला आणि इथे गणपतराव मोरे सर आणि श्री विश्वास सरांच्या, अविनाश सरांच्या हाताने याचं ज्ञानज्योतचं प्रज्वलन झालं. आणि ह्या कोर कमिटीतले जे यंग एंटरप्रिनर्स आहेत, जे स्वतः शिक्षण क्षेत्रातली कामे त्यांनी बलुतेदार म्हणून आपल्या खांद्यावर घेतली, यांनी पूर्ण लातूर पिंजून काढलंय. सगळ्या शाळांमध्ये ही ज्ञानज्योत गेलेली आहे. सगळ्या शिक्षकांना याच्या प्राचार्यांना, संस्थांना समाविष्ट करून घेतलंय आणि त्यांना इथे इन्व्हिटेशन दिलंय. मग त्याच वेळेस त्या त्या वयाची पालक असतील किंवा विद्यार्थी असतील, हे 7वी प्लसच्या विद्यार्थ्यांना प्रबोधन वर्ग आहे, त्यांना तिथे निमंत्रण देण्यात आलं. म्हणजे हे जे 400 लोकांचं जे कॉन्फरन्स हॉल आहे हे डेडिकेटेडली टार्गेटेड ऑडियन्स तिथे असणार आहे. त्याच्यामुळे कुठलंही सत्र रिकामं जाऊ नये, वायफळ जाऊ नये, ही काळजी आपण घेतलेली आहे. दुसऱ्या दिवशीच एक सत्र आहे, विद्यार्थ्यांचा मोबाईलचा वापर व न कळत घडणारे गुन्हे. सायबर क्राईमचा हा विषय आहे, खूप महत्त्वाचा आहे. आपण ठिकठिकाणी पाहत आहोत, ट्युशन एरिया असेल किंवा शाळेच्या अवतीभोवती असेल किंवा इतरत्रही असेल, हा विषय खूप भेडसावणारा आहे. आणि याच्यावरती बोलण्यासाठी मुक्ता चैतन्य पुण्याहून येत आहेत. त्यांची स्वतःची इन्स्टिट्यूट आहे आणि चांगलं त्यांचं प्रबोधन आहे. त्याच्यानंतर शालेय जीवनातील आचारसंहिता, प्रोटोकॉल इन एज्युकेशन सिस्टीम, आणि त्याच्यात हा बराच व्यापक विषय आहे, त्याच्यावरती भाष्य देणार आहेत विशाल गरड सर. त्याच्यानंतर एक आनंदाची गोष्ट, विज्ञान क्षेत्रातील संधी, opportunities in the field of science, याच्यासाठी श्री पंडित विद्यासागरजी VC, past VC sir येणार आहेत. तर माजी कुलगुरू श्री पंडित विद्यासागरजी त्यांच्यातून हे प्रबोधन होणार आहे. त्याच्यानंतर एक आनंदाची गोष्ट म्हणजे डॉक्टर जनार्दन वाघमारे सरांची प्रकट मुलाखत आहे व्यासपीठावरती. हे दुसऱ्या दिवशी एक छोटीशी शैक्षणिक एक प्रबोधन करणारी आणि एक मेसेज देणारी एक छोटीशी एकांकिका आहे 30 मिनिटाची. आणि त्याच्यानंतर सायबर क्राईम आणि पॉक्सोचा जो कायदा आहे, गुड टच आणि बॅड टच हा सायबर क्राईम, याच्यावरती भरोसा सेल जे आहे आपल्याला लातूरचा, त्याच्यातले दयानंद पाटील सर यांचं प्रबोधन होणार आहे. दुसऱ्या दिवसाचं सत्र इथे समाप्त होतात. तिसऱ्या दिवशी तंत्रज्ञान आज आणि उद्या, टेक्नॉलॉजी टुडे अँड टुमॉरो हा विषय श्री अच्युतराव गोडबोले यांचं छान प्रबोधन आहे. खूप मोठा कंटेंट आहे, याच्यातले एक्सपर्ट आहेत आणि बरेचसे टॉक्स आणि मोटिवेशनल टॉक्स याला अनुसरून त्यांनी दिलेले आहेत, ते येणार आहेत त्यासाठी. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांची क्षमता आणि अवास्तव अपेक्षा, हे केवळ शिक्षकांच्याच नाही, पालकांच्या काही अवास्तव अपेक्षा आहेत, त्यांचे रिअलिटीला हात न लावता त्यांनी त्यांच्याकडून झालेल्या अवास्तव अपेक्षा याच्यावरती बोलणार आहेत पंकज व्यवहारे सर. आणि याचे कन्क्लुजन जे होणार आहे कॉन्क्लेव्हचं, हे आपले कलेक्टर वर्षा ठाकूरजी आणि अनमोल सागर सर CEO यांची एक प्रगट मुलाखत आहे, त्यानिमित्ताने हे कन्क्लूड होणार आहे. असे ही सगळी सत्र आहे. मग याच्यात हे सगळं हँडल करताना जे इंटेलिजन्स क्वेस्ट आपण म्हणतो, IQ शिक्षण क्षेत्रातला आणि EQ म्हणजे इमोशनल क्वेस्ट, याला सगळ्यांना स्पर्श करत ही सत्र कन्क्लूड होणार. धन्यवाद.
सर्वप्रथम काल झालेल्या पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार महोदयांना मी मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्ह समितीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्याही पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आतापर्यंत झुरळे सर आणि सहदेव सरांनी आपल्याला या कॉन्क्लेव्हच्या संदर्भानं माहिती दिलेली आहे. कॉन्क्लेव्ह ही संकल्पनाच आपल्या लातूरमध्ये आणि मराठवाड्यामध्ये नवीन आहे. मग आम्ही असं ठरवलं की लातूर हे शिक्षणाची पंढरी आहे आणि आता एज्युकेशनल हब झालेला आहे आणि संबंध भारतामध्ये आणि जगामध्ये इंजिनियरचा आणि डॉक्टरचा पुरवठा करणार हे लातूर आता काहीतरी शिक्षणाच्या नव्या संधी देणार आहे की नाही, या अनुषंगानं आम्ही शिक्षणातील काही बदल जे झालेले आहेत या बदलांची माहिती विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य, संस्थाचालक यांना आपल्याला द्यायला पाहिजे. या अनुषंगानं 3 दिवसाचं मराठवाड्यातलं पहिलं कॉन्क्लेव्ह अर्थात हे शैक्षणिक महासंमेलन या ठिकाणी 10 ते 12 जानेवारी 2025च्या दरम्यान टाउन हॉलच्या मैदानावर आपण या ठिकाणी सादर करतोय. आणि याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका अशी आहे की 800 ते 900 वर्षापूर्वीपासूनची ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं लातूर, ज्याचा शैक्षणिक परंपरेचा पुरावा देणारा 10 फेब्रुवारी 1128चा शिलालेख आपल्याला पापविनाश मंदिराच्या ठिकाणी आपल्याला सापडतो. त्या ठिकाणी लातूरची शैक्षणिक परंपरा त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळं या लातूरमधूनच या शैक्षणिक नवीन ज्योत जी आहे, नवीन अपडेट जे आहे, हे आपल्याला गेले पाहिजेत. या दृष्टिकोनातून या कॉन्क्लेव्हची आम्ही या ठिकाणी सुरुवात करण्यास ठरवलं. हे कॉन्क्लेव्हचं पहिलं वर्ष आहे. जर लातूरकरांचा आणि मराठवाडा वासियांचा जर आपल्याला प्रतिसाद जर चांगला मिळाला तर कदाचित हा कॉन्क्लेव्ह दरवर्षी आपण घेण्याचा आपला मानस आहे. आणि यासाठी आम्ही एक अस्थायी समिती सुद्धा गठीत केली आहे, म्हणजे तात्पुरती समिती गठीत केली आहे. आणि त्या अनुषंगानं सरांनी आपल्याला कॉन्क्लेव्हची पार्श्वभूमी सांगितलेली आहे, विषयांचं त्यांनी सांगितलेलं आहे. सहदेव सरांकडून एक दोन विषय फक्त सुटलेले आहेत ते मी सांगतो. डॉक्टर वि ल धारूरकर जे पत्रकारिता विभागाचे HOD म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये कार्यरत होते आणि ज्येष्ठ व्याख्याते आहेत, त्यांच्याकडे आपण नवं शैक्षणिक धोरण NEP, ज्या नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं पालकांमध्ये, प्राध्यापकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, संस्थाचालकांमध्ये, प्राचार्यांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम आहे, हे संभ्रम कशा पद्धतीने दूर झाले पाहिजे, त्याचं स्वरूप लोकांच्या लक्षात आलं पाहिजे, त्याची आव्हानं काय आहेत आणि नोकरीच्या संधी कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये आहेत, काय त्याच्यामध्ये त्रुटी आहेत, या अनुषंगाने मीमांसा करण्यासाठी डॉक्टर वि ल धारूरकर हे सुद्धा या कॉन्क्लेव्हमध्ये आपलं सत्र घेणार आहे. आणि तीन मुलाखतीच्या अनुषंगाने विशेषत्वाने मी बोलेल. धीरज देशमुख यांची जी मुलाखत होणार आहे ते विद्यार्थ्यांनो भविष्याकडे पाहताना या विषयावरची त्यांची मुलाखत असणार आहे. त्यांच्यासोबत चर्चा करताना आम्ही एक विचार आमचा मांडल्यानंतर त्यांनी सांगितलं खरं तर युवकांना संधी काय आहेत हे आपण सांगितलं पाहिजे, म्हणून त्यांची मुलाखत आपण त्याच विषयावर घेतोय. त्याच्यानंतर दुसरी आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे संस्थापक कुलगुरू डॉक्टर जनार्दन वाघमारे सर यांची भारतीय शिक्षण पद्धती काल, आज आणि उद्या या विषयावर त्यांची प्रदीर्घ मुलाखत आपण घेणार आहोत. आणि प्रत्येक सत्र असेल किंवा मुलाखत असेल त्याच्यामध्ये आपण प्रश्नोत्तराची तासिका ठेवली. ठाकूर घुगे मॅडम यांची मुलाखत आहे आणि त्यांची मुलाखत आम्ही एक वेगळा विषय त्यांच्यासमोर आम्ही ठेवलेला आहे. तो विषय म्हणजे हौसलों से उडान होती है. म्हणजे विद्यार्थ्यांनी कसल्याही प्रकारचं थकून न जाता खूप संधी आहे, शॉर्ट कशा पद्धतीचे कोर्सेस वगैरे आहेत विद्यार्थ्यांना, केवळ विज्ञानाच्या क्षेत्रातच संधी नाही तर विविध क्षेत्रामध्ये संधी आहेत. आणि आमच्या युवकांसोबत युवती सुद्धा या ठिकाणी खांद्याला खांदा लावून उभं राहू शकते आणि आपल्या पायावर उभं राहू शकते. या दृष्टिकोनातून त्यांची मुलाखत आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे.